नमस्कार. Ask insurance म्हणजे विमा व विविध उद्योग हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि आपण वेळोवेळी म्युच्युअल फंड रिलेटेड व विमा रिलेटेड व्हिडिओज घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी असं म्हणतो आहे की आहे का तुमच्याकडे इमर्जन्सी फंड? तर माझा प्रश्नाचं उत्तर मला जेवढ्या लोकांना मी हा प्रश्न विचारला त्याच्यापैकी आजपर्यंत कोणीही याचं सरळ उत्तर देऊ शकलेलं नाही. तर इमर्जन्सी फंडचा अर्थ काय आहे, असं कसा असतो इमर्जन्सी फंड? तर आपल्यावरती अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारचे आर्थिक संकट येत असतात. कधी अपघात होतात, कधी अचानक आजारीपण येतं मोठं, कधी काही लोकांच्या जीवनामध्ये नोकरी जाण्याचा प्रसंग येतो किंवा व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणावरती तोटा किंवा आर्थिक नुकसान होतं. मग अशावेळी आपल्या हातामध्ये परत नव्याने कर्ज काढणं हे जेव्हा आपण सुगीच्या काळामध्ये असतो, जेव्हा आपली कमाई चरमसीमेवर असते, त्यावेळेस जर आपण आपल्या 6 ते 9 महिन्याचा खर्च जर आपण वेगळा काढून ठेवू शकलो तर हा 6 ते 9 महिन्याचा खर्च जो आहे हा आपला इमर्जन्सी फंड असतो. आणि हा इमर्जन्सी फंड माझ्या मते नेहमी आपण लिक्विड फंडामध्ये, म्युच्युअल फंडामध्ये ठेवावा. आपण त्याचं FD पण करू शकतो, सेविंगमध्ये पण ठेवू शकतो. पण या सगळ्या प्रकारामध्ये तुम्हाला जो व्याजदर मिळतो तो काही दिवसांचाच मिळतो वर्षामध्ये. आणि एक वेळ केवळ असा आहे की जर तुम्ही लिक्विड म्युच्युअल फंडमध्ये हा फंड ठेवला तर त्याला जास्तीत जास्त रिटर्न मिळण्याची शक्यता असते. तेव्हा हा फंड आपण नेहमी जनरेट करावा. प्रत्येकाकडे हा असा फंड असावा की जेणेकरून आपत्तीच्या काळामध्ये त्याला 100% त्याचा बेनिफिट मिळू शकेल. आपण आमचे व्हिडिओज नेहमी बघता, लाईक करता, शेअरही करता, पण सबस्क्राईब करत नाही. तेव्हा आपल्यास विनंती आहे की आपण लवकरात लवकर आमचे व्हिडिओज सबस्क्राईब करावे. धन्यवाद.